वाल्मिक कराडची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल, कोणाला केली शिवीगाळ, नेमकं काय म्हटलंय? संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडची आणखी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. पैशाच्या वादातून वाल्मिक कराडनं एका तरुणाला जातीवाचक शिवीगाळ केल्याची एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. आता सगळ्यांनाच मध्ये घेतो, तू कोण रे कुत्रा, अशा प्रकरणाची भाषा वापरत जातीवाचक शिवीगाळ केली आहे. समोरच्या व्यक्तीनं कामासाठी लाखो रुपये दिले होते, मात्र ते वाल्मिक कराड परत देत नसल्यानं तरुणाने वारंवार फोन केल्याची माहिती आहे. याचाच वाल्मिक कराडला राग आला आणि त्याने थेट जातीवाचक शिवीगाळ केली. याचीच एक धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे.
अरे आता सगळ्यालाच घेतो मधी. काय मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडी.
दरम्यान या कॉल रेकॉर्डिंग संदर्भात वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजय सिंह बाळा बांगर यांनी खळबळजनक दावे देखील केले. या कॉल रेकॉर्डिंग संदर्भात वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंह बाळा बांगर यांनी बोलताना सांगितलं की एका व्यक्तीनं वाल्मिक कराडकडे कामासाठी पंचवीस लाख रुपये दिले होते, मात्र तो परत देत नसल्यानं वार-, वारंवार फोन केला होता. त्याचा राग आला आणि यानंतर त्याला बोलावून घेऊन पाच लाख रुपये दिले आणि खंडणीच्या गुन्ह्यात अडकवलं.